जिने दिली ज्ञानाची सावली, समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांना, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आरवी आहे. आज 3 जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती. सर्वप्रथम सावित्रीबाई फुले यांना माझे त्रिवार वंदन. सावित्रीबाई फुलेचा जन्म 3 जानेवारी 1861 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे व आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. वयाच्या 9व्या वर्षी त्यांचा विवाह थोर समाज सुधारक ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. विवाहानंतर ज्योतिबा फुले यांनी सावित्रीबाई लिहायला वाचायला शिकवले व स्त्री शिक्षणाचा पाया रचला. सावित्रीबाई खूप हुशार व जिद्दी होत्या. सावित्रीबाई व ज्योतिबा पुण्याच्या बुधवार पेठेतील भिडेवाडा येथे मुलींची पहिली शाळा काढली. त्यांच्या या क्रांतिकारक निर्णयाला लोकांनी तीव्र विरोध केला. त्या मुलींना शिकवायला जात असताना लोक त्यांच्या अंगावर शेण, चिखल व दगड फेकत असत, पण त्या डगमगल्या नाही. त्यांनी खंबीर या सगळ्याला तोंड दिले. सर्वप्रथम सावित्रीबाईंनी समाजातील सती, बालविवाह या अशा वाईट प्रथांना विरोध केला. त्यांनी गोर, गरीब व अनाथ अशा विधवांना ज्ञान मिळवून दिला. प्लेग पीडितांची सेवा करीत असताना त्यांनाही प्लेग झाला आणि 10 मार्च 1897 रोजी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. स्त्रियांच्या शिक्षणाची खरी सावित्री तूच कैवारी, स्त्रियांच्या शिक्षणाची खरी सावित्री तूच कैवारी, तुझ्यामुळे शिकते आहे आज प्रत्येक नारी, तुझ्यामुळे शिकते आहे आज प्रत्येक नारी. आम्ही सावित्रीच्या लेकी, आम्ही ज्योतिबाच्या लेकी, मी सावित्रीच्या लेकी, आम्ही ज्योतिबाच्या लेकी. नका समजवू आम्हा दासी, आम्ही कर्तृत्वाच्या राशी. नका समजवू आम्हा दासी, आम्ही कर्तृत्वाच्या राशी. 3 जानेवारी नमन करू क्रांतीज्योतीला, 3 जानेवारी नमन करू क्रांतीज्योतीला. सावित्रीच्या जन्मदिनाला मान मिळाला बालिका दिनाचा, सावित्रीच्या जन्मदिनाला मान मिळाला बालिका दिनाचा. जय हिंद, जय भारत.